नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेले अडतीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारण ज्या ठिकाणी अवकालेले चारशे तीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेले पासष्ट क्विंटल जास्तीत दर सहा हजार ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मानोरा या ठिकाणी अवकालेले अठरा क्विंटल जास्तीत दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. आणि तसे पुढील बाजार समिती आहे बघा वाशिम या ठिकाणी जास्तीत दर पाच.